नमस्कार मंडळी, आजचा दिवस 21 जून अतिशय मोठा दिवस आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून आज साजरा केला जात आहे. आपली जी पुरातन मंडळी होती, फार प्राचीन काळापासून योग हे आपल्याला मिळालेलं फार मोठं वरदान आहे. आपल्या ऋषीमुनींनी आपल्या भारताच्या प्राचीन काळापासून जो योग आहे तो आपल्याला जीवन समृद्ध कसं जगावं ही आपली शैली आहे, आपली भारतीय संस्कृती आहे, भारतीय परंपरा आहे. आज योग जर बघितला तर जगभरामध्ये अनेक लोक करतात, अनेक देशांमध्ये सुद्धा इन्स्ट्रक्टर, मार्गदर्शन, प्रशिक्षक असे तयार झालेले आहेत. परंतु योगाचं जे मूळ आहे हे खरं म्हणजे आपल्याकडंच आहे आणि आपल्याला जी चांगली परंपरा लाभलेली आहे. आता हे जे योग असेल तर योगाचा जर विषय आपण घेतला तर श्वासोच्छवास आपला जर व्यवस्थित राहिला म्हणजे श्वासोच्छवासाला, आपल्या श्वासाला म्हणजे आपण जे जीवन म्हणतो ते जीवन म्हणजे आपला श्वास आहेत, लक्षात घ्या. आणि जर तो श्वास आपल्याला व्यवस्थित ठेवायचा असेल किंवा आपल्याला चांगलं लाईफ जगायचं असेल तर योगा ही कार्यपद्धती आहे, एक जीवनशैली आहे, ती आपण आत्मसात केली पाहिजे. योगा जर आपण केला, व्यवस्थित केला तर आपल्याला नुसतं आरोग्यच लाभत नाहीत, लक्षात घ्या. कारण आपण म्हणतो की किती तुमच्याकडे पैसा असला, किती प्रॉपर्टी असली, इज्जत प्रतिष्ठा असली, पण तुम्हाला जर शरीर स्वास्थ्य चांगलं नसेल तर ते काय उपयोगाचं, लक्षात घ्या. त्यामुळं ह्या योगाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे ते प्रत्येकाने योगा केला पाहिजे आणि आपलं जे जीवनशैली आहे, आपलं जीवन हे सुखी समृद्ध केलं पाहिजे. तुम्ही बघितलं असेल की योगाच्या माध्यमातून माइंड कॉन्सन्ट्रेशन, जसं आपण म्हणतो मनाची शक्ती एकाग्रता केली जाते. आपलं कॉन्सन्ट्रेशन जर होत नसेल तर एकाग्र होतं आणि मग एकाग्रता वाढल्यानंतर तर त्याचा आपल्याला फायदे होतात, लक्षात घ्या. आता तुम्ही बघितलं असेल का अनेक योगी आहे, ऋषीमुनी आहेत, अनेक लोक योगाच्या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी त्या साध्य करतात. आणि परंतु आज जर आपण विचार केला तर सगळीकडे जर बघितलं असेल तर अनेक आजार असतात, मोठमोठ्या अनेक गोष्टी आहेत, परंतु ज्यांचं शारीरिक स्वास्थ्य टिकून आहेत तर जी मंडळी जर बघितली असेल तर ती सगळी प्रामुख्याने योग करणारी आणि योगाची जीवनशैली जगणारी माणसं एकदम सदृढ असतात, हे आपल्या लक्षात आलेलं आहे. योगायोगाने बघा आंतरराष्ट्रीय स्तरावरती आज 21 जून मगाशी मी म्हटलं की हा सर्वात मोठा दिवस आहे आणि आजच आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जो साजरा केला जात आहे. आणि नुसते योग हे जे साजरे केले जातात, खरं म्हणजे याचा प्रचार प्रसार होणं गरजेचे आहे आणि एवढा त्याचा प्रचार प्रसार आता जगभर होत आहे. तर भारतीय मंडळींनीसुद्धा, आपण सगळ्यांनीसुद्धा आता ह्या योगाचा नुसतं प्रचार प्रसार तर होतो आहे, पण आपण स्वतःसाठी उपयोग केला पाहिजे. सकाळी लवकर उठलं पाहिजे, योगाभ्यास केला पाहिजे, त्याच्यामुळं आपला श्वासोच्छवास व्यवस्थित राहतो, आपल्याला कुठले शारीरिक व्याधी जडत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपलं कॉन्सन्ट्रेशन राहतं. आपण जे काम असतं, कुठलंही कार्य हाती घेतलं त्याच्यामध्ये उत्साहाने आपण ते पूर्ण करू शकतो. त्यामुळे मंडळी या आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या निमित्ताने योगा करायला पाहिजे. आपलं आयुष्य सुखी आणि सुंदर बनवायचं असेल तर योगाशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.